श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, हवामान विभागानं नुकताच पावसाचा अंदाज वर्तवलाय. या अंदाजानुसार ऑगस्ट महिन्यात सर्वत्र मुसळधार पाऊस पडेल. त्यामुळे राज्याच्या हवामानात होणारा बदल आणि त्यानुसार शेतकऱ्यांनी या काळात काय खबरदारी घ्यायला हवी याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, गेल्या काही दिवसांच्या तुलनेत सध्या पावसाचा जोर वाढल्याचं दिसून येत आहे. भारतीय हवामान विभागानं ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात राज्यात विदर्भ, मराठवाडा, पश्चिम आणि मध्य MAHARASHTRA तसंच कोकण किनारपट्टी भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज वर्तवलाय. तसंच घाटमाथा आणि उत्तर MAHARASHTRA त ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्यात सरासरी पाऊस पडेल असंही हवामान विभागानं म्हटलंय. पावसाच्या या अंदाजाविषयी बोलताना MUMBAI प्रादेशिक हवामान केंद्राच्या प्रमुख आणि हवामानशास्त्रज्ञ शुभांगी भुते यांनी MUMBAI आकाशवाणीला अधिक माहिती दिली.
गेल्या काही दिवसापासून हवामानामध्ये बदल जाणवत आहेत आणि त्याच्यासोबतच पुन्हा पावसाचे पुनरागमन झालेलं आहे. यामागचं कारण म्हणजे काही वातावरणातील महत्वाचे मूलभूत बदल हे कारणीभूत झालेले आहेत. सर्वसाधारणतः जेव्हा MAHARASHTRA मध्ये पाऊस कमी पडतो किंवा नॉर्थ इंडियामध्ये पाऊस पडतो तर ह्या परिस्थिती अतिशय विरुद्ध असतात. जेव्हा नॉर्थ इंडियामध्ये पाऊस पडत असतो तर सर्वसाधारणतः आपल्याकडे त्याचं पावसाचं प्रमाण सगळ्यात कमी असतं. म्हणजे जसं आपण मागच्या काही दिवस आपण अनुभवतोय आणि जेव्हा जी सिनॉप्टिक सिच्युएशन्स आहेत त्या जेव्हा MAHARASHTRA साठी फेवरेबल असतात म्हणजे अनुकूल होतात तेव्हा आपल्याकडे पाऊस पडत असतो. सर्वसाधारणतः आपल्याकडे मानाने कोकण, मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भ असे चार भाग आहे. या चार भागामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण अतिशय वेगवेगळं आहे. कोकणामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडतो, मध्य MAHARASHTRA च्या घाट रिजनमध्ये चांगला पाऊस पडतो, नॉर्थ मध्य MAHARASHTRA मध्ये कमी पाऊस पडतो, दक्षिण MAHARASHTRA मध्ये सर्वसाधारणतः चांगला पाऊस पडतो आणि विदर्भामध्ये बंगालच्या उपसागरामधून येणारा पाऊस पडतो. तर मराठवाड्यामध्ये ह्या बंगालच्या उपसागराकडून ज्या सिस्टम्स असतात, ज्या प्रणाली असतील, ज्या नॉर्थ वेस्टर्ली मुवमेंट होतील त्याच्यामुळे आपल्याकडे पाऊस पडतो. तर आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीप्रमाणे कोकण आणि गोवा इथं आपण जो अंदाज वर्तवलेला आहे तो सर्वसाधारणतः येत्या एका आठवड्यासाठी मुसळधार पाऊस असण्याची शक्यता आहे आणि काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची पण शक्यता आहे. कोकणामध्ये जसं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड हे पावसासाठी अतिशय फेवरेबल अनुकूल असे जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये पाऊस खूप चांगला पडतो. आणि याच्या मागचं कारण म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होतं आणि जे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यानंतर सगळे वारे त्या दिशेने वाहायला लागतात आणि जेव्हा हे वारे बंगालच्या उपसागराकडून वाहायला लागतात, आपले सह्याद्रीच्या घाट आहे, तो घाट रिजन आहे, ते वाऱ्यांना अडवतो आणि आपल्याकडे कोकण रिजन मध्ये मुसळधार पाऊस पडतो. त्या काही दिवसामध्ये आपण बघितलं संपूर्ण कोकणामध्ये 100 मिलीमीटर 150 मिलीमीटर पेक्षा दिवसाला पाऊस पडलेला आहे आणि कालच बघितलं तर MUMBAI मध्ये 235 मिलीमीटर इतका पाऊस झाला आणि काही ठिकाणी 100 मिलीमीटर सर्वसाधारणतः वाईड स्प्रेड पाऊस झाला. याच्या मागचं असंच कारण आहे जे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं आणि त्याची जी मुवमेंट असते, ज्याची पुढे चालण्याची दिशा असते ती नॉर्थ वेस्टर्ली झाली तर आपल्याकडे सर्वसाधारणतः पाऊस पडतो. आणि याच्यामधूनच सोबत आपण जेव्हा म्हणतो की पाऊस सुरू झाला आणि थोड्या वेळ थांबल्यानंतर आर्द्रतामुळे आपल्याला खूप ह्युमिडिटी जाणवते. त्याच्या मागचं कारण की आर्द्रता येत असते आणि जे वारे वाहत नाही, संथ होऊन जातात, तेव्हा आपल्याला ती जास्त जाणवत असते. तर हा सगळा प्रकार कोकणामध्ये आपल्याला दिसतो. तर मध्य MAHARASHTRA मध्ये डोंगराळ भागात मध्यम ते जोरदार पाऊस आहे आणि याच्यामध्ये सुद्धा जे सह्याद्री घाटाजवळ आहे याच्यामध्ये ओरिग्राफिक लिफ्टिंग म्हणजे डोंगराला लागून जे वारे उंचपणे वर उठतात आणि मग ते तिथंच पाऊस पडतो. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पश्चिम MAHARASHTRA च्या याच्यामध्ये पाऊस खूप दिसतो. मराठवाड्यामध्ये द्रोणीय भाग आता सध्या तयार झालेला आणि द्रोणीय भागाच्या दक्षिणेला मराठवाड्यामध्ये ह्या वर्षी बघितलं तर पाऊस थोडा थोडा पडत आहे, ज्याच्यामुळे शेतीचं इतकं नुकसान झालेलं नाही. पण मराठवाड्याच्या जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये ओलावा पकडून ठेवायची जी क्षमता आहे ती कमी आहे आणि त्याच्यामुळे जेव्हा सर्वसाधारणतः 60-70 मिलीमीटर पाऊस होतो तेव्हा त्यांच्याकडे पूरदृश्य परिस्थिती निर्माण होत असते आणि हा प्रकार प्रत्येक पावसाळ्यात आपण बघतो आणि ऑक्टोबर संपला तर लगेच आपल्याला पाण्याची टंचाई सुद्धा दिसते. तर याच्या मागे उपाययोजना करणं अपेक्षित आहे. विदर्भामध्ये छत्तीसगड, ओरिसा या भागात निर्माण झालेली द्रोणीय भाग आहे आणि त्याच्या साऊथ साईडला म्हणजे दक्षिण साईडला सर्वसाधारणतः खूप पाऊस पडतो आणि पूर्वेकडून येणारे जे दमट इस्टर्लीज असतात ते म्हणजे ज्याच्यामध्ये दमट वातावरण असतं त्याच्यामध्ये विदर्भामध्ये सुद्धा पाऊस भरपूर चांगल्या प्रमाणामध्ये पडतो, कारण जे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होतं ते छत्तीसगड, ओरिसा असं करत नॉर्थ वेस्टर्ली जातं, तर त्याचा प्रभाव आपल्याला विदर्भावर दिसतो. जेव्हा MAHARASHTRA मध्ये संपूर्ण मध्य MAHARASHTRA, मराठवाड्यामध्ये पाऊस पडत नव्हता, इव्हन इन्क्लुडिंग कोकण, तर विदर्भामध्ये तेव्हा पाऊस पडत होता. याच्या मागचं कारण म्हणजे कमी दाबाचं क्षेत्र नॉर्थ वेस्टर्ली मुवमेंटमुळे वाढत होतं.
श्रोते हो, येत्या काही दिवसांचा पावसाचा अंदाज आपण नुकताच ऐकला. त्यानुसार हवामानात होणारा बदल आणि वातावरणातल्या वाढत्या आर्द्रतेच्या प्रमाणातही बदल होणार आहे. या काळात कृषीविषयक सल्ले तसंच सामान्य नागरिकांनी देखील पावसाचा अंदाज घेण्यासाठी हवामान विभागानं उपलब्ध करून दिलेल्या सुविधांचा लाभ घ्यावा, असं आवाहन MUMBAI प्रादेशिक हवामान केंद्राच्या प्रमुख आणि हवामानशास्त्रज्ञ शुभांगी भुते यांनी केलंय.
आता जर कृषीविषयक सल्ला म्हणाल तर धान ह्या मुसळधार पावसामुळे याच्यामध्ये जिथं धान मका लावलेला आहे इथं पाणी साचू देऊ नका. सोयाबीन आणि कडधान्य आहे हे अति आर्द्रतेमुळे रोगराई वाढू शकते, तेव्हा वेळीच औषध फवारणी करणं अपेक्षित आहे. फळबागामध्ये डाळिंब, द्राक्ष आणि आंबा जास्त ओलावा निर्माण झाल्यामुळे रोगराई टाळण्यासाठी नियमित तपासणी करणं गरजेचं आहे. जनावरांसाठी म्हणजे पशूंसाठी सांगितलं तर ओलसर हवामानात चारा साठवण्यासाठी बुरशी लागू नये ह्याची खबरदारी घेणं गरजेचं आहे. सोबतच म्हणजे MAHARASHTRA मध्ये आपल्याला 2 प्रादेशिक हवामान विभाग आहेत, एक MUMBAI आणि एक नागपूर. विदर्भासाठी तुम्हाला नागपूर प्रादेशिक हवामान विभागाची वेबसाईट बघावं लागेल. MUMBAI विभागासाठी मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि कोकणासाठी MUMBAI ची रिजनची वेबसाईट तुम्हाला बघावी लागेल. वेबसाईटचं नाव आहे www.mausamimd.gov.in. याच्यामध्ये MUMBAI केलं तर MUMBAI रिजनचा दिसेल. MUMBAI रिजनमध्ये सुद्धा मराठवाड्याचा फोरकास्ट इन्क्लूड केलेला असतो. त्याच्यासोबतच मोबाईल ॲप सुद्धा आहेत आणि कृषी मौसम सेवा ह्याच्या सुद्धा ॲप्स आहेत. तर दामिनी ही ॲप आपल्याला सर्वसाधारणतः मेघगर्जनेसह पाऊस पडणार असेल, थंडस्टॉर्म होणार असेल तर खूप चांगली आहे आणि ह्याच्यामुळे आपण बऱ्याच प्रमाणामध्ये जीवितहानी टाळू शकतो. जेव्हा मेघगर्जनेसह पाऊस पडतो, जेव्हा मान्सूनचा ऑनसेट होत असतो किंवा विड्रॉवल होत असतो मान्सूनचा, तेव्हा आपल्याकडे मेघगर्जनेसह पाऊस पडतो. तर ह्या मेघगर्जनेची पूर्वसूचना आपल्या विभागामध्ये होत आहे की नाही ही बघण्यासाठी दामिनी ॲपचा तुम्ही इन्स्टॉल करू शकता, प्ले स्टोअरमध्ये आहे. आणि सोबतच मौसम ॲपद्वारे आपल्याला शेतीविषयक सल्ले मिळू शकतात. MUMBAI विभागासाठी संपर्क क्रमांक आहे 22150431. पुणे विभागासाठी जिथं कृषी विषयक सल्ले असणार 25535425 आणि नागपूर विभागासाठी 2282150. ह्याच्यासोबतच अजून माहिती असेल तर यांच्या वेबसाईटला आपण व्हिजिट करून आपण अतिशय चांगली माहिती घेऊ शकतो. पुणे जे कार्यालय आहे ते शेतीविषयक सल्ले देत असतं आणि हे शेतीविषयक सल्ले आठवड्यातले 2 दिवस असतं, मंगळवारी आणि शुक्रवारी ह्याच्या शेतीविषयक सल्ले आपल्याला दिलेले जातात. हे शेतीविषयक सल्ले सर्वसाधारणतः जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय पुढच्या 5 दिवसांसाठी फोरकास्ट दिलेला जातो. अधिक माहितीसाठी या तिन्ही वेबसाईटला व्हिजिट करा आणि संपर्क सांगितलेले नंबर्स आहेत त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकाल.
श्रोते हो, कालपर्यंत MUMBAI सह कोकण विभागात पावसानं जोरदार हजेरी लावली. ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळे शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण होतं. मात्र आता बदलत्या हवामानानुसार संपूर्ण राज्यात पाऊस पुन्हा सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. या बदलत्या हवामानानुसार शेतकऱ्यांनी काय खबरदारी घ्यायला हवी, राज्यातलं विभागनिहाय पिकांचं नियोजन कसं करावं, याविषयी राहुरी इथल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे सहयोगी प्राध्यापक आणि ग्रामीण कृषी मौसम सेवेचे सहसमन्वयक डॉक्टर रवी आंधळे यांनी माहिती दिली.
जो काही पावसाचा अंदाज वर्तवला गेलेला आहे यामध्ये विविध जी पिकं आहेत, तूर असेल, मूग असेल, कपाशी असेल, कांदा असेल, या पिकांची आपण काळजी घेणं गरजेचं आहे. भुईमूग, सोयाबीन, कापूस, तूर पिकामध्ये वापसा आल्यानंतर आंतरमशागतीची कामे करणे गरजेचं आहे. कपाशीच्या बाबतीमध्ये बीटी कपाशीची लागवडीनंतर 60 दिवसांनी नत्र खताचा तिसरा हप्ता 50 किलो नत्र प्रति हेक्टर या प्रमाणात द्यावा. बिगर बीटी कपाशीसाठी 60 दिवसांनी नत्र खताचा तिसरा हप्ता 40 किलो प्रति हेक्टरी या प्रमाणात द्यावा लागेल. तसेच कापूस पिकावरील मावा व तुडतुडे या किडींच्या नियंत्रणासाठी स्वच्छ हवामान असताना 5% कडू लिंब अर्क फवारणी करणं उघडीप असल्यानंतर आवश्यकता आहे. उघडीपीनंतरच फवारणीचा कार्यक्रम हाती घेण्यात यावा. मागील आठवड्यामध्ये जे काही ढगाळ हवामान होतं त्यामध्ये पिकांवर किडींचा व रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. वेळेवर पेरणी केलेल्या सोयाबीन, भुईमूग पिकामध्ये आवश्यकतेनुसार उघडीपीनंतर फवारणीचा कार्यक्रम हाती घेणं आवश्यक आहे. तसेच कांद्याचे लागवडीची तयारी सध्या करणं गरजेचं आहे. 7 ते 8 आठवड्यांचं जे रोपे उपलब्ध असतील त्या ठिकाणी कांद्याची लागवड या महिन्याच्या अखेरीपर्यंत करून घ्यायला हरकत नाही. तसेच आडसाली ऊसाची लागवड 30 ऑगस्ट पर्यंत करणं गरजेचं आहे. कापूस पिकामध्ये मावा तुडतुड्यांचा प्रारंभिक टप्प्यातील प्रादुर्भाव दिसून आल्यास 5% कडुलिंब अर्क किंवा अझावेरिक्टिन 0.03% म्हणजे 300 ppm जे 50 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करण्यात यावी. त्यानंतर आपण जर पाहिलं पश्चिम MAHARASHTRA तील जी पिके आहेत त्यामध्ये तूर असेल, तुरीमध्ये काही प्रमाणामध्ये आपल्याला कीड रोगांचा प्रादुर्भाव दिसू शकतो. यामध्ये आपण जर विचार केला तर मक्यासारखं पीक किंवा ज्वारीसारखं पीक कडेकडेने जे लावलेलं असतं ते त्याचा पक्षी थांबा म्हणून उपयोग होतो आणि नैसर्गिक किडींच्या, नैसर्गिक शत्रूंची, कीटकांची जोपासना अशा पिकांवर करून किडींचा प्रादुर्भाव कमी करता येतो. भाजीपाला पिकामध्ये विशेषतः या स्थितीमध्ये गोगलगाईचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळू शकतो. याकरता गोगलगाई हाताने वेचून मिठाच्या द्रावणात टाकून नष्ट कराव्यात. शेताच्या भोवती बांधाच्या आतील बाजूस 10 सेंटीमीटर रुंद चुना किंवा कोरड्या राखेचा पट्टा टाकावा. निंबोळी पावडर 8 किलो प्रति एकर शेतात जमिनीवर टाकण्यात यावी किंवा पिकावर 5% निंबोळी अर्काची फवारणी करावी. लहान गोगलगाईंच्या नियंत्रणासाठी 10% मिठाच्या, 10% म्हणजे 100 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मीठ मिसळावं आणि हे द्रावण, या द्रावणाची फवारणी करावी. साधं आपलं गोणपाट घेऊन त्याच्यामध्ये गुळाच्या पाण्यामध्ये बुडवून संध्याकाळी 8 ते 10 ठिकाणी शेतामध्ये ठेवाव्यात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्या खाली जमा झालेल्या गोगलगाई गोळा करून नष्ट कराव्यात. सोयाबीन बद्दल जर बोलायचं झालं तर सोयाबीन सध्या फुलोऱ्याच्या अवस्थेत त्याने असू शकतं. स्पोडोप्टेरा अळीच्या नियंत्रणासाठी मुख्य पिकाच्या कडेने एरंडीची ओळ सातवा पीक म्हणून वापरण्यात यावी आणि स्पोडोप्टेरा अळीच्या उपद्रवाचा आगाऊ अंदाज घेऊन नुकसान टाळण्यासाठी हेक्टरी 5 स्पोडोलूरचा वापर करून त्याचा फेरोमोन सापळा म्हणून त्याचा उपयोग करावा. भुईमुगाचं पीक हे सध्या शेंगा लावण्याच्या अवस्थेमध्ये, आऱ्या लागण्याच्या अवस्थेमध्ये आहे आणि त्यामध्ये 45 दिवसापर्यंत भुईमुग पिकाची तिसरी झांबळणी किंवा खुरपणी करून पीक स्वच्छ ठेवण्यात यावे. त्यामुळे त्यामध्ये सद्यस्थितीत तरी आंतरमशागत करू नये, परंतु वापसा आल्यानंतर जांभळणी आणि खुरपणी करावी. या संदर्भात आपण जे काही आता या पावसाच्या स्थितीनुसार विविध पिकांच्या बाबतीमध्ये जे काही नियोजन करता येण्यासारख्या गोष्टी आहेत त्या आता आपण ऐकलेल्या आहात. परंतु काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस जिथे पडलेला असेल आणि शेतामध्ये पाणी साठलेलं असेल तिथे चर काढून पाणी शेताबाहेर काढणं गरजेचं आहे, कारण साठलेल्या पाण्यामुळे पिकांच्या मुळांना इजा होऊन पिकांचं नुकसान होऊ शकतं. त्याकरता पाणी चराद्वारे बाहेर काढून देणं अत्यंत गरजेचं आहे.
श्रोते हो, दरवर्षीच्या तुलनेत यंदा मान्सून लवकर दाखल झाला. त्यामुळे शेतकऱ्यांचं नियोजन कोलमडल्याचं दिसून आलं. त्यानंतर सर्वत्र समाधानकारक पावसानं हजेरी लावली. आता पुढल्या आठवड्यात कोकणासह उर्वरित MAHARASHTRA तही जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी हवामान विभागाचा अंदाज लक्षात घेऊन पुढलं मार्गक्रमण करणं लाभदायक ठरणार आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता आणि तसंच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य सुनीता नागपुरे, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे, निवेदन राजश्री आगाशे.